हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, आता कृष्णा आणि दुष्यंतचा लग्नविवाह सोहळा पार पडत असतो. त्यासोबत लग्नाचा दिवस उजाडलेला असतो आणि अगदी लग्नाच्या दिवशीच छान दुष्यंत आणि कृष्णा तयार झालेले असतात. लगेचच आता कृष्णा लग्नमंडपामध्ये येते, पण दुष्यंत मात्र त्याच्या खोलीमध्ये नाही ही खबर आता मैनावतीकडून सगळ्यांना समजते. ती येते आणि म्हणत असते, बाळजाबाई, इथे दुष्यंत त्याच्या खोलीमध्ये नाही हाय. आणि तेव्हा तिथे जमलेल्या माणसापैकीच एक गावकरी मंडळीमधीलच एक व्यक्ती बोलत असतो. तो म्हणतो, अगोदर हळद मोडली आणि त्याचसोबत आता लगीनसुद्धा मोडतो की काय नवरा मुलगा? असं म्हटल्याबरोबरच आता इकडे एक बाई म्हणत असते, असं कसं होऊ शकतं? नवरा मुलगा असा कसा लग्न मंडपातून पळून जाऊ शकतो? असं कसं अर्धवटच लग्न सोडून पळून जाऊ शकतं? ही मोठी लोकं आहेत म्हणून मनाला वाटन ते काहीही करू शकतात का? सगळ्या जणांना खूप मोठा प्रश्न इथे पडलेला असतो. त्याचसोबत आपण इकडे पाहतो की आता पूजा आलेली असते आणि दुष्यंत धावतच येतो आणि म्हणत असतो, ए ए काय करतेस तू? सोड पटकन, सोड लवकर. कारण तिच्या हातामध्ये पॉयझन असतं आणि ती ते घेत असते. त्याचबरोबर आता पूजा लगेचच म्हणत असते, नाही, मी सोडणार नाहीये. तू माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही दुष्यंत? बोल पटकन, बोल, लवकर बोल, नाहीतर मी हे विष पिऊन टाकेल. असं पूजाने सरळ सरळ दुष्यंतला धमकी दिलेली असते. तर इकडे आता लग्न मंडपामध्ये घाई सुरू असते आणि तेव्हाच आता कृष्णा म्हणत असते, नाही, दुष्यंत सरकार पळून जाणारा अजिबातच नाहीये, ते नाही आहेत पळून जाणाऱ्यामधले अजिबातच नाही आहेत. गुरुजी, तुम्ही मंगलाष्टका सुरू करा. माझी खात्री आहे आणि माझा विश्वास आहे की इथे लग्न होणार आणि त्याचबरोबर मंगलाष्टका सुरू आहे तोपर्यंतच दुष्यंत सरकार इथे माझ्यासमोर उभे असतील. इकडे आता गुरुजी मंगलाष्टका सुरू करत असतात, तर आता कृष्णा इथे अंतरपाटाच्या बाजूला उभी असते. तेवढ्यातच आता इथे भक्ती म्हणत असते, अगं कृष्णे, फक्त एकच कडवं शेवटचं बाकी आहे ग. आता तेव्हाच इकडे शेवटचं कडवं संपतच आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अंतरपाटाच्या दुसऱ्या बाजूला कोणीही नसतं, वर नसतो, दुष्यंत नसतो. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच आता दुष्यंत इथे पूजासोबत लग्न करून आलेला असेल का? का किंवा तो पुन्हा येऊन कृष्णाच्या गळ्यामध्ये वरमाळा घालून मंगळसूत्र घालून तिला त्याची कायमची अर्धांगिनी बनवेल? पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट.